हाय फ्रेंड्स, मी Nayana Vishwasrao. माझ्या चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आहे गुढीपाडवा. तर सर्वांना गुढीपाडव्याच्या किंवा मराठी नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. तर गुढीपाडव्यानिमित्त आजचा हा ब्लॉग मी बनवत आहे. तर नक्कीच हा ब्लॉग तुम्ही शेवटपर्यंत पहा. आणि आता माझा योगाचा क्लास चालू होणार आहे, त्याच्या काही क्लिप्स मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. आणि आज दिवसभर काय काय करणार आहे हे सगळं तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर चला आता क्लासला सुरू करू आणि मग भेटूयात पुढे खाली गेल्यावर.
तर फ्रेंड्स, गुढीपाडव्यानिमित्तसुद्धा आम्ही क्लास ठेवलेला आहे सकाळी आणि सकाळच्या वेळामध्ये आमचा आज क्लास होणार आहे. तर सकाळी ही 6 ते 7ची बॅच आहे. तर या बॅचमध्ये 11 मेंबर्स आहेत टोटल, ऑनलाईन आणि ऑफलाईन. तर सकाळच्या या वातावरणामध्ये खूप मस्त योगा होतो आणि सगळ्यांना खूप छान फ्रेश वाटतं. तर मला असं वाटतं की प्रत्येक महिलेला योगा करणं किंवा कोणत्या ना कोणत्या प्रकारची एक्सरसाइज करणं खूप इम्पॉर्टंट आहे. तुम्हाला जर आमच्याबरोबर योगा करायचा असेल किंवा एक्सरसाइजसाठी जॉईन व्हायचं असेल तर नक्कीच तुम्ही स्क्रीनवर दिलेल्या या नंबरवरती तुम्ही कॉल करा. माझा हा योगाचा क्लास फक्त लेडीजसाठी आहे. तर ज्या कोणी लेडीजला माझ्याबरोबर जॉईन व्हायचं आहे योगासाठी त्यांनी नक्कीच मला कॉल करा. तुम्हाला खूप फायदे होतील याचे. तर एक दोन रिव्ह्यूसुद्धा मी या सेशननंतर तुम्हाला किंवा तुमच्याबरोबर शेअर करणार आहे, जे की क्लासमधल्या मेंबर्सला 10 डेजमध्ये काय काय फायदे झालेत त्याचा रिव्ह्यूसुद्धा मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर फ्रेंड्स, माझ्या क्लायंटला 10 दिवसात जे काही फायदे झालेले आहेत त्याचा मी रिव्ह्यू त्यांना पाठवायला सांगितलं होतं, तर त्यांनी मला पाठवलेला आहे. तर तो मी तुमच्याबरोबर शेअर करत आहे. तर नक्कीच पॉज करून वाचू शकता.
फ्रेंड्स, सकाळीच आपला योगाचा क्लास झालेला आहे आणि आता मी खाली आलेली आहे. सकाळचे 9 वाजलेले आहेत, भरपूर वेळ झालेला आहे आणि आता आपल्याला गुढी वगैरे उभं राहायची आहे. त्याचबरोबर काहीतरी गोडाचा स्वयंपाक पण करायचा आहे. तर तुम्हाला सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा पुन्हा एकदा. तर आपलं आज मराठी नवीन वर्ष सुरू होत आहे. तर मी पहिल्यांदा आता रांगोळी वगैरे काढून घेणार आहे, मग स्वयंपाक आणि मध्ये गुढीसुद्धा उभारायची आहे. तर मुलं आणि त्यांचे पप्पा गुढी उभारणार आहेत आणि मी स्वयंपाक वगैरे करणार आहे आणि त्यानंतर पूजा वगैरे मी करून घेणार आहे. तर चला आता पहिल्यांदा मी रांगोळी काढते, तर रांगोळी काढून घेऊयात.
तर क्लास घेऊन मी खाली आलेली आहे. केर कचरा काढून झाला आहे. त्यानंतर स्नान वगैरे करून मग मी रांगोळी काढायला घेतलेली आहे आणि मस्त अशी गुढीची ही मी रांगोळी इथे काढण्याचा प्रयत्न करत आहे. तर कमेंट करून नक्की कळवा रांगोळी पूर्ण झाल्यानंतर माझी रांगोळी कशी काढलेली आहे मी ती. तर चला आता फटाफट रांगोळी काढून घेते आणि मग ह्या वर्षी मात्र गुढी मी मुलांनाच उभारायला लावणार आहे, कारण की आपल्या सणांची माहिती मुलांना भेटली पाहिजे आणि त्यांनीसुद्धा स्वतःहून केल्यानंतर त्यांना त्याचं महत्त्व कळणार आहे. तर मुलांकडूनच आपल्याला गुढी उभारून घ्यायची आहे. गुढी उभारण्याआधी इकडे देवपूजा चालू आहे, मी बाहेर रांगोळी काढत आहे.
यावर्षी प्रथमेश आणि अर्णव दोघे मिळून गुढी उभारणार आहेत. तर खूप छान, आम्हाला पण भारी वाटतंय. मुलं स्वतःहून यावर्षी गुढी उभारणार आहेत आणि त्यांनाही नवीन एक्सपिरियन्स येणार आहे. आपलं मराठी हिंदू कल्चर त्यांनासुद्धा कळालं पाहिजे, तर त्यासाठी आम्ही त्यांना यावर्षी गुढी उभारायला लावलेली आहे. तर दोघे मिळून अगदी आनंदाने यावर्षी गुढी उभारत आहे. आपल्या नवीन वर्षाचं स्वागत खूप छान आमचं झालेलं आहे. आणि तुम्हाला आमच्या मुलांनी गुढी उभारली हे कसं वाटलं हे कमेंट करून नक्की कळवू शकता. तर आता प्रथमेश गुढीची पूजा करून घेतोय. तर आम्ही सगळे आता पूजा करणार आहे गुढीची. खूप छान प्रकारे प्रथमेश इथे गुढीची पूजा करत आहे आणि आपली रांगोळीसुद्धा अप्रतिम दिसत आहे. तर खूप मस्त यावर्षी नवीन वर्षाचं स्वागत आपण केलेलं आहे. तर या ठिकाणी आता अर्णवसुद्धा गुढीचं पूजन करून घेतोय. तर आम्ही सगळे मिळून आता गुढीचं पूजन करणार आहे. तर फ्रेंड्स, तुम्हाला आजचा आमचा हा गुढीपाडव्याचा मिनी ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, तुमच्या फ्रेंड्समध्ये शेअर करा आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की माझं चॅनल सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन नवीन व्हिडिओज ब्लॉगच्या नोटिफिकेशन मिळत राहतील. तर आम्ही अगदी आनंदाने ह्यावर्षी गुढीपाडवा एन्जॉय केला किंवा खूप मजा केली गुढीपाडव्याला, कारण की मुलांनी स्वतः गुढी उभारली. थोडासा वेळ लागला त्यामुळे आम्हाला, पण खूप छान आमचं यावर्षी गुढीपाडव्याचं किंवा नवीन वर्षाचं स्वागत झालेलं आहे. मस्त, एकदम भारी. गुढीचं पूजन अगदी छान झालेलं आहे आणि आता आतमध्ये जायचं आहे मला. 15 मिनिटात फटाफट नैवेद्य वगैरे रेडी करायचा आहे आणि सगळ्यांना जेवायला वाढायचं आहे.
पाडव्यानिमित्त आम्ही मस्त पुरी, भाजी, श्रीखंड, वरण भात असा मेनू केलेला आहे. आता मी प्रथमेशसाठी गरम गरम पुऱ्या काढून देते. तर चला आता प्रथमेशचं जेवण व्हायचं. तर फटाफट आता सगळ्या पुऱ्या लाटून घेते आणि पुऱ्या करून घेते. अगदी एकदम मस्त पुऱ्या फुलतायत, अजिबात तेल सुद्धा पकडत नाहीयेत. एकदम छान अशा पुऱ्या आपल्या रेडी होत आहेत.
तर फायनली स्वयंपाक वगैरे रेडी झालेला आहे. आता आम्ही फटाफट जेवण करून घेणार आहे. तर आजचा आमचा मेनू काय आहे ते मी तुमच्याबरोबर शेअर करते. तर वरण भात, पुरी, बटाट्याची भाजी, श्रीखंड, पापड असा आमचा आजचा मेनू आहे. तर आता मस्त जेवण करून घेतो आणि जेवण झाल्यावरच भेटूयात. जेवण झाल्यानंतर आम्ही गुढीबरोबर फॅमिली फोटोज काढले, आम्ही काही रील्स बनवल्या, फोटोज काढले, फुल एन्जॉय केला. तर आमचं आजचं थीम होतं रेड, पण अर्णवने रेड घातलं नाही. त्याला वाटलं की त्याचा हा ड्रेस छान आहे म्हणून त्याने तोच घातला. आणि आईंचंसुद्धा लुक एकदम मस्त होतं. तर मुलांनी खूप प्रोत्साहन दिलं, खूप छान वाटलं. तर आमची नवीन वर्षाची सुरुवात खूप छान झालेली आहे. तर तुम्हाला आजचा आमचा हा मिनी ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, तुमच्या फ्रेंड्समध्ये शेअर करा आणि समोरील बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला आमच्या नवीन नवीन व्हिडिओज ब्लॉगचे नोटिफिकेशन मिळत राहतील. तर आता संध्याकाळी आम्ही जाणार आहे बाहेर, ते कुठे ते सांगते मी तुम्हाला काही वेळातच. तर फ्रेंड्स, फोटो सेशन झाल्यानंतर एक तासाने आम्ही आलेलो आहोत मॉलमध्ये. आम्हाला वॉशिंग मशीन घ्यायची आहे. आमची जुनी वॉशिंग मशीन वर्लपूल कंपनीची होती, ती खराब झालेली आहे. तर म्हणून फ्रंट लोड नवीन वॉशिंग मशीन घ्यायचं ठरवलेलं आहे. तर सॅमसंग आणि LG दोन्ही कंपनीची आम्ही वॉशिंग मशीन पाहिलेली आहे. आत्ता आम्ही LGची पाहिली आणि आता दुसरी सॅमसंगची हे पाहत आहे. तिथे समोरच तुम्ही पाहू शकता, तिथे मशीनचं मॉडेल वगैरे चेक करतायत. तर आता कोणती मशीन घ्यायची यामध्ये कन्फ्युजन आहे, पण आम्ही आता कोणती मशीन घेतलेली आहे हे तुम्हाला कळणार आहे पुढच्या व्हिडिओमध्ये. तर त्यासाठी व्हिडिओ नक्की तुम्ही पुढचा पहा, तर तुम्हाला कळेल. ते तुमच्यासाठी आहे सरप्राईज. तर ही आहे सॅमसंगची वॉशिंग मशीन. तर LG किंवा सॅमसंग यातली कोणती तरी एकच वॉशिंग मशीन आपल्याला घ्यायची आहे. तर कोणती घेत आहोत हे तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहे. गॅस आणखीन काय काय घेणार आहे हे सगळं आहे तुमच्यासाठी सरप्राईज.
तर फ्रेंड्स, आज गुढीपाडवा, तर गुढीपाडव्यानिमित्त आज मी ब्लॉग करायचा ठरवला होता. तर सकाळच्या योगा क्लासपासून सर्व व्हिडिओ मी तुमच्याबरोबर शेअर करण्याचा प्रयत्न केलेला आहे, पण जेवढा शेअर करता आला तेवढा केला, कारण की तुम्हाला माहिती आहे गुढीपाडवा म्हटलं की भरपूर कामं असतात आपल्याला घरामध्ये. सगळी करता करता मी व्हिडिओ जेवढा करता आला तेवढा केलेला आहे, तुमच्याबरोबर शेअर केलेला आहे. आणि त्याचबरोबर संध्याकाळी आमचं वॉशिंग मशीन घ्यायला जाण्याचं ठरलं, कारण माझी जुनी वॉशिंग मशीन खराब झालेली आहे, तर तीसुद्धा आणायला गेले होते मी. तर तिची डिलिव्हरी 2-3च दिवसामध्ये भेटणार आहे. तर जेवढं शेअर करता आलं तेवढं केलेलं आहे. तर फ्रेंड्स, तुम्हाला आजचा माझा हा गुढीपाडव्याचा ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की माझा चॅनल सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन नवीन व्हिडिओज ब्लॉगच्या नोटिफिकेशन मिळत राहतील. Thank you, bye bye.